नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष सुरेश आप्रे. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak YouTube चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण आझाद हिंद एक्सप्रेस या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी सोमवार दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर बारा हजार एकशे एकोणतीस पुणे हावडा आझाद हिंद एक्सप्रेस ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी संध्याकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि हावडा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर तिसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. तेव्हा एकूण दोन हजार एकवीस किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण बत्तीस रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण चौतीस तास आणि पस्तीस मिनिट लागतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई आणि हावडा जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एच डब्ल्यू एच. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले railway station Daund chord line येथे संध्याकाळी सात वाजून त्रेपन्न मिनिटांनी ही रेल्वे पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी दोन मिनटं थांबते आणि सात वाजून पंचावन्न मिनिटांनी संध्याकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण बहात्तर किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
नऊ वाजून बारा मिनिटांनी रात्री ही रेल्वे अहमदनगर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी तीन मिनटं थांबते आणि पुन्हा नऊ वाजून पंधरा मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण एकशे चोपन्न किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दहा वाजून सतरा मिनिटांनी रात्री ही रेल्वे बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनिटं थांबून पुन्हा दहा वाजून वीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण दोनशे एकवीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे रात्री अकरा वाजून बारा मिनिटांनी कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनिटं ही रेल्वे थांबते आणि पुन्हा अकरा वाजून पंधरा मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण दोनशे त्र्याहत्तर किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. रात्री बारा वाजून पंचवीस मिनिटांनी ही रेल्वे मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी पाच मिनिटं थांबते आणि बारा वाजून तीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण तीनशे पंधरा किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. दोन वाजून तीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे जळगाव जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबते आणि पुन्हा दोन वाजून बत्तीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण चारशे पंच्याहत्तर किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. तीन वाजून दहा मिनिटांनी रात्री ही रेल्वे भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी पाच मिनिटं थांबते आणि पुन्हा तीन वाजून पंधरा मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण चारशे नव्याण्णव किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. पहाटे चार वाजून तीन मिनिटांनी ही रेल्वे मलकापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा चार वाजून पाच मिनिटांनी पहाटे ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण पाचशे एकोणपन्नास किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो.
चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनी पहाटे ही रेल्वे शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनटं थांबते आणि पुन्हा चार वाजून पन्नास मिनिटांनी पहाटे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण सहाशे दोन किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. पहाटे पाच वाजून वीस मिनिटांनी ही रेल्वे अकोला जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे पाच मिनटं थांबते आणि पाच वाजून पंचवीस मिनिटांनी पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण सहाशे एकोणचाळीस किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी ही रेल्वे बडनेरा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनटं थांबते आणि पुन्हा सहा वाजून अडोतीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण सातशे अठरा किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. आठ वाजून दोन मिनिटांनी सकाळी ही रेल्वे वर्धा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे तीन मिनटं थांबते आणि आठ वाजून पाच मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण आठशे तेरा किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. नऊ वाजून पन्नास मिनिटांनी सकाळी ही रेल्वे नागपूर जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनटं ही रेल्वे थांबते आणि नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण आठशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. दहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सकाळी भंडारा रोड ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबते आणि दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण नऊशे चोपन्न किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. सकाळी अकरा वाजता ही रेल्वे तुमसर रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा अकरा वाजून दोन मिनिटांनी सकाळी ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा नऊशे बहात्तर किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो.
अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे गोंदिया जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी दोन मिनटं थांबते आणि अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एक हजार एकवीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. पुढे गेल्यानंतर ही railway Dongargarh, Rajnandgaon, Durg junction, Raipur junction, Bhatapara, Bilaspur junction, Champa junction, Raigarh, Brajrajnagar, Jharsuguda junction, Rajgangpur, Rourkela junction, Chakradharpur, Tatanagar junction इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि दोन वाजून पाच मिनिटांनी रात्री
खडगपूर जंक्शन.
ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा तिसरा दिवस सुरू झालेला असतो. ह्या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी पाच मिनटं थांबते आणि दोन वाजून दहा मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एक हजार नऊशे सहा किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे पहाटे पाच वाजून दहा मिनिटांनी हावडा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर दोन हजार एकवीस किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.